नमस्कार शेतकरी मित्रांनो, आजचा 20 नोव्हेंबरचा आपण वरखेडीचा लागण म्हैस बाजार बघत आहे मित्रांनो. तर बघूया आजच्या बाजारामध्ये किती किती किमतीच्या म्हशी आलेल्या आहेत, कशा आलेल्या आहेत, बघू शकता तुम्ही. तर स्वागत आहे तुमचं मनापासून आपल्या या व्हिडिओमध्ये. बघू शकता दोघे. तर 20 नोव्हेंबरचा बाजार बघत आहे मित्रांनो आपण. हो, किती किती महिन्याचे आहे?
ही 7-7.5 महिन्याची.
ही का 7-7.5 महिन्याचे मित्रांनो. काय किंमत सांगता याची?
या 4-4 महिन्याचे.
दोघी 4-4 महिन्याचे. काय किमतीच्या या?
काय 380च भाव.
80चा भाव नाही का? 80चा भाव. दुधाला काही अंदाज?
दुधाचा आपला गावांचा विषय राहतो.
गावांचा असं आहे का?
गावांचा विषय राहतो. दुधाचा काही विषय.
दुधाचा विषय काही राहत नाही का? ठीक आहे. कितीला होईल मग फायनल?
आणि होईल ना व्यवहारात बसल्यावर मागं पुढं थोडं.
मागं पुढं. कुठले आहे तुम्ही?
40 गाव.
40 गावचे मित्रांनो. मोबाईल नंबर सांगा बरं का.
887 66 76 28 7.
हा. नक्की संपर्क करा मित्रांनो, एकदा विचारपूस करून घेता.
नाही, वस्तू बी आपल्या जवळ गॅरंटीचा माल राहतो बा.
वस्तू एक नंबर आहे, बघू शकता.
आपण काय मायांग बियांग चारा पाणी सगळ्या बोल्या राहत्या आपण.
पूर्ण गॅरंटीचा माल आहे, सगळं. ठीक. व्यापारी मित्रांनो ते 40 गावचे. एकदा तुम्ही फोन करून विचारपूस करून घ्या. ते म्हणताय आपल्या व्हिडिओमध्ये कमेंट होते की दूध वगैरे विचारत नाही बा, दूध किती काय, तशी गॅरंटी काही नसते, फक्त ही तिच्यावर बोली राहते आपल्याला किती महिन्याची काय असं विषय.
बरोबर आहे ना? अजून बोल काही आपण मी येऊ राहिले मग.
तर बघू शकता तुम्ही. काका काय किंमत सांगता याची? 90,000. किती आहे ते? हा, किती महिन्याचे?
नाही ना, आज 7.
7 महिन्याची आहे का? 7 महिन्याची मित्रांनो, बघू शकता तुम्ही. 90,000 किंमत सांगताय तिची. कितीला होईल मग फायनल?
एक मिनिट जर बरं.
ठीक, 90,000 सांगताय. तिकडे चालले गेले ते.
ना
बघू शकता. कितीला होईल मग फायनल तरी?
चांगले ना 90,000.
90 फायनल का?
85,000ची मागू राहिली पाहिजे.
85,000ला मागताय का? 85,000 मागितली गेली मित्रांनो.
किंमत 1.10.
एकदा सांगायची किंमत आहे. 85,000ला मागितली गेली मित्रांनो. 40 गावचे व्यापारी ते आपण दर व्हिडिओ मध्ये बघत असतो, बघू शकता. ही किती महिन्याची बाबा?
ती 3 महिन्याचे दादा.
3 महिन्याची.
45-48 पर्यंत मागेल मागताय. 50-55 देऊन टाकू.
3 महिन्याची.
हो.
तुमची घरची काही?
हो, घरची वगैरे आपली.
बघा, दुधाला कशी काही काढले का पहिले?
दुधाला सकाळचं 3 टाईम 3 देते, संध्याकाळी 2.5 देते.
अडीच देते. ठीक आहे, नक्की संपर्क करा.
45, 46, 48 पर्यंत मागणी चालू.
50ची अपेक्षा आहे तुमची?
50च्या अपेक्षा देऊन टाकू.
देऊन टाक. मोबाईल नंबर सांगू द्या तुमचा.
मोबाईल नंबर 9765633912.
नक्की संपर्क करा मित्रांनो. घरची वगैरे त्यांची बघू शकता.
घरची वगैरे दादा आपली.
कुठे घ्या बाबा थोडी. बघू शकता मित्रांनो, घरची वगैरे मित्रांनो त्यांची. येतो आपण.
भाऊ, किती महिन्याची?
ये 4 महिने की दादा.
4 महिन्याची आहे का?
माल.
4 महिन्याची मित्रांनो ही. काय किंमत सांगता याची?
एकदा.
1,10,000.
हा.
फक्त.
कितीला मागितले का कोणी?
मागितली 85, 86.
मागितली का?
हा.
1 लाख, 1 लाख किती सांगितली?
एकदा.
1.10 सांगितले त्यांनी. फायनल किंमत आहे काही?
नाही, कमी कमी जास्त होईल ना ते.
कमी जास्त होऊन जाईल. बघू शकता मित्रांनो.
तू
काही दुधाला काही अंदाज दूध?
नाही, 15-16.
15-16 एका टायमाला का?
नाही, दोघं टाइम.
दोघं टायमाला 15-16 लिटर आहे मित्रांनो दोघं टायमाला. तुम्ही सांगता मित्रांनो, मला एका व्हिडिओ होती कमेंट आली होती की दूध काही सांगत नाही म्हणे. दूध पण विचारलं.
व्हिडिओ घाल तू तू काय.
दूध काही सांगत नाही म्हणे. तर एका दोन्ही टायमाला
हा, घाल.
15-16 लिटर दूध आहे दोघे टायमाला. बघू शकता.
चल.
ठीक आहे. 1,10,000 किंमत सांगितली त्यांनी, कमी जास्त होणार. दादा, मोबाईल नंबर सांगून द्या.
9325 359134.
हा. 34. कुठले आहे तुम्ही?
चारनेर.
सारनेरचे मित्रांनो. शेतकरी का व्यापारी?
शेतकरी आहे.
शेतकरी मित्रांनो ते. बघू शकता, नक्की संपर्क करा.
अरे गावरान आहे ते तर पोट मालिक पटणे म्हणा.
किती महिन्याची?
हा.
किती महिन्याची? 2 महिन्याची. 2 महिन्याची मित्रांनो ही. 2 महिन्याची लागण आहे ती, बघू शकता. काही दूध वगैरे काढलंय का पहिले?
दूध बी 3-3 लिटर दूध.
3-3 लिटर, 6 लिटर दोघं टायमाला. ती सांगता याची?
70.
70,000 रुपये. ते कितीला मागताय?
व्यवहार चालू आहे.
व्यवहार चालू आहे का? 3-3 लिटर दूध आहे मित्रांनो. एका टायमाला 3 लिटर, दोघं टायमाला 6 लिटर. 70,000 किंमत सांगताय ती. 70,000 किंमत सांगताय. 2 महिन्याची ती. मोबाईल नंबर सांगता तुमचा? मोबाईल नंबर सांगता.
हा, आपला नाही, आपण शेतकरी.
शेतकरी का तुम्ही? मोबाईल नंबर सांगून द्या. मोबाईल नंबर सांगू.
हा.
Mobile number.
Mobile number.
Mobile number का?
घ्या.
हा हा.
7498 737553.
ठीक आहे, नक्की संपर्क करा. तुम्ही शेतकरी रे, व्यापारी नाही आहे. 70,000ला मागताय. दुसऱ्या 2 महिन्याची ती. 3-3 लिटर दूध आहे एका टायमाला.
अरे मंगळवारी.
भाऊ, किती किती महिन्याचे आहे?
थोडा जाईन चांगला पद्धती.
किती किती महिन्याच्या भाऊ या? 5.5 5.5 महिन्याच्या आहे का? 5.5 5.5 महिन्याच्या आहे मित्रांनो. बघू शकता तुम्ही, बघू शकता. हिची काय किंमत सांगताय? हिची 90,000 का? 90,000 किंमत सांगताय मित्रांनो एकाचे. हिचे उभी तिच्या आले. बघू शकता.
मस्त.
आणि हिची काय किंमत सांगताय? 90,000 किंमत सांगताय मित्रांनो तिची. ही दुधाला काही अंदाज काढलाय का तुम्ही हिचा? नाही का? तर व्यापारी मित्रांनो, दूध काही काढलेलं नाही त्यांनी. 90,000 सांगताय तिचे. तिची किंमत काही त्यांना माहित नाही.
नाही नाही, सोन्याला येतो घेऊन. लागला होता तिला पैसे किती म्हशी सोडल्या?
5.5 5.5 महिन्याच्या दोघी.
नाही सोडत नाही, तू नाही सोडत. मग काम काढायचं आला ना, डाय हिरो टाक तिथं कट्टूला एक तेवढं बिल माझ्या नावावर टाकून देशील. तो सांगतो एवढं घे. हे सांगते आणि कशी घेतो हे बघ, गाडी आले होते. तुझ्याशी नाही रे. एवढं लागलं ते काका, हे बघ एवढं दोनच दिवसात उतराव त्याला, दोनच टायमाला. बोला केवढे घेतो?
व्यवहार चालू आहे मित्रांनो.
काका, अरे तुझ्या नाही ना, साडेचार 5 महिने झाले. अरे वापस घेऊया ना. हे काय ना दिसतोय का? हे काय बटन देऊन देऊन हे बाई. अरे एवढं होतं ना ते पुरं सुधला 3 दिवसात.
व्यवहार चालू आहे तिचं.
माहिती आहे ना? काय ते पाला सांग. म्हैस आहे म्हैस कोणाली?
भाऊ, तिची काय किंमत सांगताय की 65,000 का? 65,000 सांगताय मित्रांनो. इथे किंमत विचारण्यासाठी मी थांबलो होतो इथं. 40 गावचे व्यापारी आहे. 40 गावचे ना भाऊ? 40 गावचे मित्रांनो आहे. मोबाईल नंबर सांग का भाऊ. मोबाईल नंबर नाही आहे? मोबाईल नंबर नाही मित्रांनो. मोबाईल नंबर पण कोणी देत नाही. वरखेडीच्या बाजारामध्ये येत असतात, नक्की विजिट करा तुम्ही. हो, किती किती महिन्याच्या या?
पाच.
5-5 महिन्याच्या आहे का? 5-5 महिन्याच्या मित्रांनो, बघू शकता. 5-5 महिन्याच्या लागा नाही मित्रांनो,
50 नसेल ना कमी.
बघू शकता.
थांब दे.
काय किंमत सांगता यांची?
2 लाख रुपये सांगतात तोड्यामध्ये.
2 लाख रुपये का? 2 लाख रुपये सांगताय मित्रांनो दोघींचे.
3.5 पाहिजे, 3.5.
मित्रांनो, म्हणजे कोणी कोणी ना व्यवस्थित किमती सांगत नाही, व्यवस्थित काही सांगत नाही कोणी कोणी. तर एकदा तुम्ही व्हिजिट करत चला व्हिडिओमध्ये पण, कारण की आपण सांगून द्या गलत पेमेंट नाही व्हायला पाहिजे.
दादा, ही 7 महिन्याची.
किती महिन्याची? 7 महिन्याची का? 7 महिन्याची मित्रांनो हे. काही दूध वगैरे काढले का तुम्ही पहिले?
व्हिडिओ बनवतोय.
नाही का?
चीक झालाय.
काय किंमत फायनल किती राहील मग ही? काय किंमत सांगता याची?
85,000.
85,000. 85,000 सांगताय मित्रांनो. कितीला येईल तरी फायनल? फायनल कितीला येईल?
70.
70. मोबाईल नंबर सांगून दे.
मोबाईल नंबर 75.
हा. हा.
3.5 माझ्या घरी नाही, 7.
10 54 98.
7 महिन्याची मित्रांनो ती. आणि किती महिन्याची आहे? 6 महिन्याची मित्रांनो हे बघा. काय किंमत सांगता याची?
70,000 रुपये.
70,000. 70,000 सांगताय मित्रांनो. मोबाईल नंबर सांगा बघा.
98 34 67 34 28.
हा हा बघू शकता मित्रांनो. काय किंमत सांगताय भाऊ? काय किंमत सांगताय?
55,000 बोलले वो.
55,000. किती महिने की है?
तोल पर है ना, 8 एक दिन में चलेगी.
ऐसा है क्या? दूध दूध निकाले क्या कुछ?
दूध काढेल उसका 4-4.
4-4 लिटर क्या? 4-4 लिटर दूध काढलंय मित्रांनो, बघू शकता. कितने के होंगे और फायनल?
बस 50 तक हो जाएगी वो.
50 तक क्या? मोबाईल नंबर बोल दो आपका.
8625 04 39 41.
हां, 41. तर नक्की संपर्क करा मित्रांनो. तू किती महिन्याची? किती महिन्याची आहे? लागण आहे का?
3 महिने.
3 महिन्याची का? काय किंमत सांगता याची?
80,000.
80,000 रुपये का? 80,000 सांगताय मित्रांनो, बघू शकता तुम्ही. तुम्ही काही दूध वगैरे काढलंय का पहिले? दूध काढलंय का? किती किती लिटर? 7-7 लिटर आहे. एका टायमाला 7 लिटर आहे मित्रांनो.
किती महिन्याची भाऊ?
3 महिन्याची बाबा.
7-7 लिटर दूध काढलंय मित्रांनो, 3 महिन्याचे.
एका टायमाला कसं काय दिलं होते? एका टायमाला 6 लिटर दूध कसं काय दिलं लावून माहीत का बाबा?
हो, कितीला होऊन जाईल तरी फायनली?
75,000 होऊन जाईल भाऊ.
75,000ला का? 75,000ला फायनल होणार आहे मित्रांनो. संपर्क करून म्हैस वगैरे व्यवस्थित बघून घेत चला. ठीक आहे. म्हशी तर भरपूर आहे मित्रांनो इथं, पण त्याचे मालक कोण आहे तेच दिसत नाही, बांधून ठेवलेलं आहे सगळ्या. बघू शकता, म्हशी तर भरपूर आलेल्या आहे. तुम्हाला खायचे जवळ दिसत ते दाखवतोय मी. तर बघू शकता, बाजार खूप मोठा भरलेला असतो हा. दूर दूरपर्यंत आहे डायरेक्ट. दर व्हिडिओमध्ये मला दाखवत असतो, पुरेपूर जे मला दिसलं ते मी दाखवायचा प्रयत्न करतोय. तुमच्या काय ही का तुमची? काय किती महिन्याची लागण आहे का? किती महिन्याची?
का 15 दिवस येईल जणायला.
जणाला 15 दिवस आहे का? बघू शकता मित्रांनो. काय किंमत सांगताय? 55,000 सांगताय मित्रांनो याचे. शेतकरी का तुम्ही? मोबाईल नंबर सांगून द्या.
फोन नाही आमच्या.
मोबाईल नाही, नंबर नाही का? वरखेडी बाजारामध्ये आले मित्रांनो.
तो सांगून घ्या ना.
तुमच्या भावाला सांगून द्या.
90 22 08 68 46.
हा हा 08 46. तर नक्की संपर्क करा मित्रांनो, बघू शकता.
कुठले रे मामा हे?
बोला, काय किंमत सांगताय?
वाढल्या.
काय किंमत सांगताय याची?
सांगायचे 40,000 रुपये घ्या द्यायचे, आपण करून घेऊ व्यवहारात बसल्यावर.
बरोबर बसल्यावर 40,000 का?
हो.
बघू शकता मित्रांनो, पाडले.
आपल्याकडे सर्व प्रकारचे पाहिजे.
मोबाईल नंबर सांगा बरं तुमचा.
8830 351100.
हां, 00.
अजय पाटील.
अजय पाटील. कुठले तुम्ही?
वरखेडी.
वरखेडीचे मित्रांनो ते.
सर्व प्रकारच्या पाडल्या मिळतील.
पाडल्या, हां, पाडल्या होत्या का तुम्ही स्पेशल?
हो, पाडल्यापेक्षा.
पाडल्या स्पेशल मित्रांनो, बघू शकता तुम्ही, वरखेडीचे ते. किती आणलेलं आज? एकच आहे का आज?
आज सहा होत्या, एक उरली.
सहा होत्या का? एक उरली का फक्त? बाकीचे विकल्या?
हो, एक उरली, बाकीच्या विकल्या.
बाकीच्या विकल्या मित्रांनो. ठीक आहे. तुमची काही काय किंमत सांगताय? काय किंमत सांगताय याची? 1,20,000. बघू शकता मित्रांनो, 1,20,000 सांगताय. लागेल ना काही?
हा, गाभण आहे.
किती महिन्याची?
मग 9 महिन्याचे, 10 महिन्याचे, 2-4 दिवसांनी जाऊन जाईल.
10 महिन्याची कधी? 2-4 दिवसांनी झाले मित्रांनो. ही दूध वगैरे काढले का? काढलंय का तुम्ही दूध? काही काढलंय का?
हो, दूध काढेल तिला 7-7 लिटर काढेल.
किती लिटर? 6-7 लिटर. 6-7 लिटर दूध आहे मित्रांनो. कितीला होईल मग फायनली? किंमत काय सांगेल?
व्यवहारात झाला तर करू लागू कमी जादा.
किंमत काय सांगली तरी?
1,20,000.
1,20,000 सांगेल. हां, ठीक आहे, किंमत सांगितली तुम्ही. व्यवहाराला बसल्यावर कमी जास्त होणार आहे मित्रांनो, बघू शकता तुम्ही.
कमी आता होऊन जाईल.
किती म्हशी आणल्या तुम्ही? एकच आहे काही?
एकच आणले होते.
एकच आणले मित्रांनो.
आम्ही शेतकरी आहे.
शेतकरी आहे तुम्ही? मोबाईल नंबर सांगून द्या.
7263 0706 51.
हां हां, कुठले आहे तुम्ही?
जरंडी.
जरंडीचे मित्रांनो, नक्की संपर्क करा. शेतकरीच्या मालामध्ये फसवणूक होत नाही. म्हैस वगैरे व्यवस्थित बघून घे चला, पूर्ण खात्री करून तेव्हाच म्हैस खरेदी करा मित्रांनो, तुम्ही बघू शकता. ठीक आहे. म्हशी तर भरपूर बांधलेला आहे मित्रांनो इथं. दावण बघा ही. दावणीवर एक टाइम व्हिजिट करू आपण.
90,000 माहीत का?
बघू शकता. बाबा, काय काय किमतीचे आहे बाबा या? तुमच्या वाला आहे का?
हां, 1.60.
काय काय किमतीचे आहे या? 1.60ची काही लागण आहे का आता?
नाही, सोलरचे.
तोलावरची कधी? काय किंमत सांगताय तिची?
1.60.
1.60 ना? दुधाला कसे काय अंदाज?
14 ते 15 लिटर दूध.
14 ते 15 लिटर दोघं आहे मला.
दोघे टायमाला.
आणि यांची काय किंमत सांगताय?
त्यांची 1.40.
1.40चा भाव. याला कसं आहे दूध?
यांना 5-5, 6-6 लिटर.
5-5, 6-6 लिटर. बघू शकता मित्रांनो, पूर्ण दावण त्यांची आहे. नक्की संपर्क करा, तुम्हाला म्हशी दाखवून देतो मी. मोबाईल नंबर सांगता बाबा?
80 0 7 90 91 72.
हा. तर भावांनो, तुम्हाला मी मोबाईल नंबर सांगितला, एकदा म्हशी बघून घ्या, नक्की संपर्क करा आणि वरखेडी बाजारामध्ये एकदा विजिट नक्की करा तुम्ही. बघू शकता, पूर्ण दावण त्यांची आहे इथून तर तिथपर्यंत. मी मोबाईल नंबर सांगितला आहे, तुम्ही एकदा फोनवर चेक करून घ्या सगळं, कारण की सगळं एक एक विचाराबाहेर आपला व्हिडिओ विचारू बसत नाही, मोठा व्हिडिओ होऊन जाणार आहे खूप. बाजार बघू शकता तुम्ही.
चला हो.
भाऊ, काय किंमत सांगता याची?
इथे सांगले दादा 61,000.
61,000.
हो.
दुधाला कशी तरी?
हा?
दुधाला?
दुधाला 7 लिटर आहे.
7 लिटर आहे का?
15 दिवसात जनलेली आहे.
15 दिवसाची जनलेली आहे. बघू शकता मित्रांनो. काही बोली लागली का याला?
लागली बोली 50,000.
50,000. तुम्ही किती सांगितले?
फायनल 60,000. 70 धावत होते, 60,000 फायनल धावले.
60,000 सांगितले मित्रांनो फायनल. शेतकरी आहे का तुम्ही?
शेतकरी.
कुठले आहे तुम्ही?
मोवाडी, पाचवा मोवाडी.
मोवाडी. नक्की मोबाईल नंबर सांगा बरं.
समाधान महाजन, 9022 78 13 30.
हा हा 1330. शेतकरी मित्रांनो, नक्की संपर्क करा, बघू शकता. तर मित्रांनो, आजच्या व्हिडिओमध्ये आपण इतकंच बघणार आहे. बाकीचे तुम्हाला आपण आपल्या चॅनलवरती शॉर्ट व्हिडिओ अपलोड करू, तुम्ही बघून घ्या. आजचा बाजार कच्चा भरलेला डायरेक्ट. बाकीचे व्हिडिओ आपण शॉर्ट व्हिडिओमध्ये अपलोड करणार आहे, ते पण नक्की तुम्ही बघत राहा. धन्यवाद. भेटूया आपण आता पुढच्या व्हिडिओमध्ये.